म्हणणं काय की लवकर लवकर आटपत मी एस <laughs> पी साहेबांशी बोललो की हा सण वर्षातनं एकदा आहे प्रत्येकाच्या मंडळाच्या का मंडळाचे जे कार्यकर्ते असतात ते अति अत्यंत उत्साहात असतात आणि त्यामुळं कुठल्याही काय इथं काय गुन्हा घडत नाही काय नाही किंबोना ह्या सर्व ह्या सर्व बाबींचा विचार करतात कोर्टाने जे कोर्टांचे जे कोर्टाचे जे काय जजमेंट दिलं आहे की साधारण पहिले जे शेवटचे पाच दिवस सोडले तर दहा वाजेपर्यंत परवानगी डॉल्बीची आहे पुण्यात घ्या मुंबईत घ्या सगळ्या ठिकाणी चालूच आहे तेव्हा ती परमिशन तुम्हाला आहेच आणि शेवटचे पाच दिवस बारा वाजेपर्यंत कोर्टाचाच आदेश आहे आणि सतरा तारखेला तुमची जी मिरवणूक हो आहे त्या संदर्भात मी त्यांच्याशी बोललो सांगितलं बारा वाजेपर्यंत मिरवणूक थांबायची परत संपूर्ण मंडळाचे गणपती तिथं रस्त्यावर सोडायचे आणि परत सहा वाजता हे कुठल्या हिशोबात बसतं त्यामुळं माझं प्रामाणिक मी त्यांना त्यांना सांगितलं योग्य नाही परत दुसऱ्या जी ट्रॅफिक आणि हे ते सगळं सगळं सगळ्याच म्हणजे फार वाटा होऊन जाते तर तुम्ही सलग तुमची मिरवणूक काढा डॉल्बी वाजवा डेसिमल जे आहे ते त्या डेसिमलच्या हिशोब हिशोबानेच वाजवा फक्त लेझर बिझर काय अलाउड नाही कारण की बऱ्याचशा लोकांचं म्हणजे थोडंसं नजरेवरती परिणाम झाला आहे आणि सतरा आणि अठरा एकदा एक सोळा सोळा सतरा हे ज्या दोन दिवस न, सौरा सौरा ना सोळा सतरा सोळाला तुम्ही चालू केलं ते सतरापर्यंत चालू घ्या म्हणजे सगळे एक संलग्नच गेलं पाहिजे गे, गे ना कुठला हिशोब आहे की मध्येच मिरवणूक बंद करायची परत सकाळी चालू केली असं चालणार नाही सगळी कुठं असं कुठं होत नाही पुण्यात होत नाही मुंबईत होत नाही बाकी कुठल्याही शहरामध्ये होत नाही मग आपलं सातारा का अपवाद सा पाहिजे तर सातारची तर चांगली सांस्कृतिक परंपरा आणि त्यामुळं तुम्हीसुद्धा आता थोडंसं भान राखलं पाहिजे सहकार्य केलं पाहिजे पोलिसांना कारण तसं पाहायला गेलं तर आहे तरी किती पोलीस शेवटी एक लक्षात येईल आपलं काय यू पी बिहार बिहार नाही आहे ते असतं तर कदाचित मी फोन पण केला नसतो म्हणजे आपल्याला हे आपलं महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृतपणा आहे आणि त्यामुळं <coughs> पोलिसांचा जर फोर्स बघितला तर तेवढासा पोलीस फोर्स अख्ख्या जिल्ह्याला पुरेसा नाही आहे त्यामुळे आपण सहकार्याच्या भूमिकेत तर राहिलो नाही तर इथलं पण यू पी बिहारच होणार आपण राहतो आणि त्यामुळं पोलिसांना माझी कळकळीची विनंती या सगळ्या गोष्टींचं आपण भान ठेवला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये लोक कॉपरेट करतात पोलीस डिपार्टमेंटला आणि करत राहणार जर अतिरेक झाला <coughs> तर, तर लोकसुद्धा मग ऐकण्याचे पलीकडे गेल्यानंतर मग मी सुद्धा सांगून किंवा कोणी जरी विनवण्या केलं तर त्याचा काहीही फरक पडणार नाही तेव्हा पोलिसांचं सहकार्य सगळ्या पोलिसांना पोलीस डिपार्टमेंटनी वेगवेगळे जे पोलीस स्टेशन आहेत केवळ सातारा नाही तर संपूर्ण सातारा जिल्ह्यात प्रत्येकाने त्याची दक्कल घ्यावी अनुचित प्रकार जर काय पोलिसांकडनं लाठीचार्ज आणि घडलं तर आरेला कार्य समजा उत्तर देता येतं पण लोकं मुलं देणार नाही पण जास्त जर एखाद्या डोक्यात बिक्यात बसली आणि हे केलं आणि कारण नसतं तर मी एवढंच सांगेन मम्मी जर तुम कोणा म्हणजे मला धाडस करणार नाही पण एक कार्यकर्ता म्हणून एक मंडळाचा असतो आणि मला बसले तर मी देवा शपथ त्यालाच सोडणार आहे कोणी पण असे पण ह्या भूमिकेत तुम्ही जाऊ नका आता अगोदरच तुम्ही सगळ्यांना पडवा त्यामुळं आता जावा गमगमन आणि तुमच्या तिथं लोकांना दहा वाजेपर्यंत वाजवा दहा वाजेपर्यंत त्यांचा जरा विश्रांतीची वेळ असती दहाच्या आत कोण झोपत नाही आणि तुम्ही तर काही झोपणार आहे मला माहिती <laughs> पण दहा वाजता बंद करा पाच दिवस आणि शेवटचे पाच दिवस तर आहेत बारा मिरवणुकीला डॉल्बी ही लावायची लावायची ना मग त्याच्या मिरवणूक लावायचे संपसतो फ्रेश पाटेच पण चला शेवटच्या दिवशी महाराज किती वाजेपर्यंत टाईमिंग राहील काय मिरवणुकीचा वाद्यासाठी टाइम काय असं काय हो हां सकाळी शेवटी कसं आहे आता त्यांचं टाईम काय मला माहित नाही मिरवणुकीचे टाइम काय तुम्ही दे ते ते ठरवणार का नाही असं काही नाही मग जी चालेल संलग्नचा